उत्पत्ती एकादशीच्या दिवशी विष्णूची पूजा अत्यंत शुभ मानली जाते, परंतु या दिवशी काही खास गोष्टींची काळजी घेणे तितकंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात, पहिल्या शुक्ल पक्षात आणि दुसरी कृष्ण पक्षात. प्रत्येक एकादशीची तिथी वेगवेगळी नावे आणि वेगवेगळे महत्त्व असते. महिन्यातील 11व्या तिथीला एकादशी म्हणतात. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला उत्पत्ती एकादशी या नावाने ओळखले जाते. दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला उत्पन्न किंवा उत्पत्ती एकादशी साजरी केली जाते. हा दिवस विष्णूसह देवी लक्ष्मी आणि एकादशीच्या पूजेसाठी समर्पित आहे. एकादशी ही एक देवी असून तिचा अवतार भगवान श्रीकृष्णांमुळे झाला होता. एकादशी देवी कार्तिक वद्य एकादशीच्या दिवशी प्रकट झाली होती. यामुळे कार्तिक वद्य एकादशीचे नाव उत्पत्ती एकादशी असे पडले. या दिवसापासून एकादशीचे व्रत सुरू झाले असे सांगण्यात येते. यावर्षी उत्पत्ती एकादशी ही मंगळवार 26 नोव्हेंबर रोजी आहे. या दिवशी विष्णू आणि एकादशी देवीच्या पूजेसह काही गोष्टींची काळजी घेणे महत्त्वाचे मानले जाते. त्याबद्दलच आपण माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. एकादशी व्रताच्या दिवशी तुळशीची पाने तोडणे निषिद्ध मानले जाते. त्यामुळे विष्णूच्या पूजेसाठी एकादशी व्रताच्या एक दिवस अगोदरच तुळशीची पाने तोडून ठेवावे. एकादशीच्या व्रतात केस आणि नखे कापणे निषिद्ध मानले जाते. एकादशी व्रतानंतर द्वादशी तिथीला ब्राह्मण आणि गरिबांना भोजन करावे. एकादशीच्या व्रतात रागावर नियंत्रण ठेवावे आणि बोलताना शब्द जपून वापरावे. या व्रतात दशमी तिथीपासून मांस आणि मद्यासह सर्व तामसिक पदार्थाचे सेवन निषिद्ध मानले जाते. एकादशीच्या दिवशी घरात झाडू आणू नये, कारण यामुळे मुंग्यांसह सर्व सूक्ष्मजीवांचा मृत्यू होतो असे देखील सांगितले जाते. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी एकादशीची पूजा करावी. विष्णूच्या पूजेदरम्यान भोगात तुळशीच्या पानांचा अवश्य समावेश करावा. असे मानले जाते की याशिवाय विष्णू नैवेद्य स्वीकारत नाही. पूजेदरम्यान विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. विष्णू सहस्रनामाचे पाठन करावे. या उपवासात केळी, द्राक्ष, आंबा, बदाम, पिस्ता अशा फळांचे सेवन तुम्ही करू शकता. मंदिरात जाऊन भगवंताचे दर्शन करायचे आणि अन्न, पैसा इत्यादी दान करा. गोरगरिबांना, गरजूंना तुम्हाला दान करायचे आहे. अशा पद्धतीने संपूर्ण उत्पत्ती एकादशीची माहिती आपण बघितलेली आहे. एकादशीचा प्रारंभ हा 26 नोव्हेंबर रोजी दुपारी 1:01 सुरू होईल आणि 27 नोव्हेंबर रोजी पहाटे 3:47 समाप्त होणार आहे. उद्या तिथीनुसार उत्पत्ती एकादशीचे व्रत हे 26 नोव्हेंबर रोजी करण्यात येईल. आर्थिक संकट आणि कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावा. देवघरासमोर एक लाल रंगाचे आसन टाकून त्यावर बसा आणि एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. त्यानंतर भगवान विष्णूला शिऱ्याचा नैवेद्य दाखवा. यामुळे आर्थिक समस्या दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला कच्चे दूध आणि पाणी एकत्र करून अर्पण करा.
पूर्ण 21 दिवस हे नित्यनेमाने करायचे आहे. पिंपळाच्या मुळाची थोडी ओली माती घेऊन ती कपाळाला, नाभीला लावायची. या दिवशी शक्य होईल तेवढी भगवान विष्णूंची आराधना करायची असते. या दिवशी ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात किंवा ओम विष्णवे नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तर अशा पद्धतीने हे दोन उपाय आहेत, तर ते सुद्धा तुम्ही आपल्या घरातील आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी करू शकता. त्यानंतर आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्यामध्ये एक दैवी शक्ती असते. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची पूजा करत असतो. आपण बेलपत्रीच्या झाडाची पूजा करतो, आपण रुईच्या झाडाची पूजा करतो, पिंपळ, वड या वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची आपण पूजा करतो. कारण का आपल्याकडे अशी धार्मिक मान्यता आहे की त्यामध्ये साक्षात भगवंत निवास करत असतात. झाडं झुडपं असतात, त्यामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करत असतात. त्यामुळे आपण नेहमी आपल्या घरामध्ये तुळशीचं जे झाड आहे तर ते नेहमी लावतो आणि त्याची पूजाही करतो. कारण का? कारण त्यामध्ये माता लक्ष्मी ही निवास करत असते, भगवान विष्णू निवास करत असतात. अशाच पद्धतीने एक झाड आहे, त्या झाडाचं मूळ हे आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे, जेणेकरून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपा आपल्यावरती होईल. आपल्या घरामध्ये जो पैसा येतो आहे तर तो स्थिर राहील, अखंड राहील. बघा, आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही किंवा त्या कष्टाप्रमाणे आपल्याकडे पैसा येत नाही आणि पैसा आला तरीही तो कुठे खर्च होतो ते आपल्याला सुद्धा माहीत होत नाही. तर अशा पद्धतीच्या ज्या काही समस्या आपल्याकडे असतात, घरामध्ये एक निगेटिव्ह एनर्जी आपल्याला जाणवत असते, तर ह्या ज्या काही समस्या आपल्याला जाणवत असतात तर त्या समस्या दूर करण्यासाठी आणि त्या सर्व समस्या आहेत तर त्या संपाव्या यासाठी आपल्याला हा जो आजचा उपाय आहे तर तो करायचा आहे. मंगळवारी उत्पत्ती एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं, स्वच्छ आंघोळ करायची आहे. त्यानंतर भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करा, संध्याकाळी करा, तुम्हाला ज्या वेळेत टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर करायचं काय आहे, एक ताट तयार करून घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला एक तांब्याभर पाणी ठेवायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर थोडीशी साखर त्यामध्ये टाकायची आहे आणि त्या ताटामध्ये तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा, हळदी कुंकू ठेवायचं आहे. एक छान मोहरीच्या तेलाचा किंवा तुपाच्या तेलाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हे सर्व घेऊन तुम्हाला जायचं आहे ते म्हणजे पिंपळ वृक्षापाशी. एकादशीच्या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा करणं हे विशेष महत्त्वाचं मानलं जातं, कारण भगवान विष्णूंनी स्वतः भगवत कथेमध्ये सांगितलेलं आहे की मी वृक्षांमध्ये एक पिंपळ वृक्ष आहे, महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष महिना आहे. असं कोण म्हणतं तर भगवान विष्णू म्हणत असतात. त्यामुळेच ह्या पिंपळ वृक्षाची आपल्याला एकादशीच्या दिवशी पूजा करायची आहे.
तर आता काय करायचं आहे, जे पाणी आपण आणलेलं आहे तर ते अर्पण करायचं. आता संध्याकाळी जर तुम्ही पिंपळ वृक्षाखाली जाणार असाल तर तिथे हे पाणी अर्पण करू नका, कारण संध्याकाळी पिंपळाला पाणी टाकत नाही. फक्त तुम्ही तिथे दिवा लावू शकता आणि जो उपाय मी सांगणार आहे तो करू शकता. सकाळी जर तुम्ही जाणार असाल तर पाणी अर्पण करायचं आहे. आता पाणी अर्पण केलं की त्यानंतर त्या झाडाला तुम्हाला दिवा, धूप, दीप, अगरबत्ती अर्पण करायची आहे. थोडीशी साखर त्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला अर्पण करायची आहे. हे संपूर्ण झालं की त्यानंतर झाडाला स्पर्श करायचा आहे. डोळे बंद करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा तुम्हाला झाडाला स्पर्श करून 11 वेळेस तुम्हाला जप करायचा आहे. 11 वेळेस जप झाला की त्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाची जी छोटीशी मुळी असते तर ती तुम्हाला थोडीशी माती तुम्हाला साईडला करायची आहे आणि पिंपळाच्या झाडाची जी छोटीशी मुळी असते तर ती तुम्हाला थोडीशी तोडून घ्यायची आहे. थोडीशीच तोडायची आहे, खूप जास्त पण आपल्याला लागत नाही. अगदी थोडीशी जरी तुटली, जितकी तुटेल तितकी तोडून घ्यायची आहे. हाताच्याच साहाय्याने तोडायची आहे. इथे तुम्हाला कात्रीचा वगैरे वापर करायचा नाहीये. आता ही मुळी तोडली की त्यानंतर तिथे भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की माझ्या घरातले जे काही दोष, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर करा, तुमची सदैव कृपा माझ्यावरती आणि माझ्या घरावरती राहू द्या, अशा पद्धतीचा भाव आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर ती मुळी घरी घेऊन यायची आहे. घरी आणली की ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. एक लाल कलरचा कपडा घ्यायचा, त्यावरती ठेवायची, देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा, धूप प्रज्वलित करायची आणि ही मुळी तिथे तुम्हाला भगवान विष्णूंच्या किंवा माता लक्ष्मीच्या समोर तिथे ठेवायची आहे. त्यानंतर त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे. ही मुळी आता आपल्याला अभिमंत्रित करायची आहे. त्यानंतर ती आपल्या उजव्या हातामध्ये धरायची आणि त्यानंतर तुम्हाला ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात ह्या मंत्राची एक माळ जप करायची आहे आणि महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला 3 वेळेस पठण करायचं आहे. ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा विष्णू गायत्री मंत्र आहे. हा विष्णू गायत्री मंत्र एक माळ म्हणायचा आणि महालक्ष्मी अष्टकमचं 3दा पठण करायचं. त्यानंतर ह्या मुळीला तुम्हाला धूप दाखवायची आहे आणि नंतर ती तुम्हाला तुमच्या पैशांच्या ठिकाणी ठेवायची आहे. आपल्या तिजोरीत ठेवायची किंवा मग आपल्या पर्समध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि प्रत्येक एकादशीला तुम्हाला त्याला बाहेर काढायचं आहे, धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे आणि तुम्हाला ही सेवा करायची आहे. कारण प्रत्येक एकादशीला त्याची सेवा करणं, तिला चार्ज करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. सर्व दोष, दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर होतील आणि भगवान विष्णूंची आपल्यावर कृपा होईल. श्री स्वामी समर्थ.